मॉर्निंग मित्रांनो. तर कालचा दिवस आपण पूर्णपणे रेस्ट घेतलाय लांबून आलतो त्यामुळं असे दीदीच्या रूममध्ये. आणि आज आपण चाललोय पुढं जम्मूला, वैष्णवी देवीला, नाहीतर पुढं जाणार आहे काश्मीरला. इथूनच तुम्हाला हिमालयांच्या रांगा दिसत असतील. हे बघा, ह्या सगळ्या हिमालयाच्या रांगा आहेत. तर आता पॅकिंग वगैरे झाली सगळी आपली. तर बघू काय होतं काय नाही. सगळी पॅकिंग वगैरे झाली. तर let's go India में पहाड़ हिमालय देखने. Are you excited?
Yeah! I'm I'm so excited, guys.
Yes, let's go then. आता आम्ही चार जण चाललोय मित्रांनो.
Because I am going first time.
First time आम्ही काय रोज रोज जातोय. तर देखते हे, गाडी गेली तर लांब पोतर नेऊ, नसली जात तर माघारी परत देतो. तर let's go.
Let's go, baby.
मित्रांनो, तुम्ही इथं बघू शकता किती दैवार पडतं. पूर्णपणे दैवार पडले इकडे. बसून घेऊया गाडी आपण मस्तपैकी. आता आपले बॅग वगैरे ठेवून झालेत, चला तर निघूया. आपण आपला पोशाख रेडी झालेला आहे मस्तपैकी. आता आपण पठाणकोटमध्ये एंट्री घेऊन परत पलीकडच्या बाजूने बाहेर निघावं लागेल आपल्याला. हॅलो पठाणकोट. आता आपण आलो इथं गॅस भरायला. आपला छोटूसा गॅस भरून घेऊया पटकन, म्हणजे थंडीत पण चहा बी पिता येईल. अशा पद्धतीने गॅस भरला जातो. आपला गॅस वगैरे भरून झालाय पठाणकोटमध्ये. तर let's continue the journey. Welcome to Jammu and Kashmir guys. ह्यात इथून आपलं काश्मीर चालू होतं, जम्मू अँड काश्मीर. जम्मूमध्ये घुसले घुसलेच आपली रेंज सगळी निघून गेलेली आहे. आता आपल्याला कार्ड बघावं लागेल प्रीपेडचं. प्रीपेड होमदा कार्ड देखना पडेगा. आलोय आता आता सिम कार्ड टाकायला. आपण आता कार्ड घेतलंय इथलं, असा नंबर आहे आपला, इथूनच घेतले. इथं आल्यावर आपल्याला कार्ड घ्यावं लागतं एक पोस्ट पेड म्हणून. चारशे रुपयापर्यंत मिळून जातं. तीनशे चाळीस रुपयाचा रिचार्ज आणि पन्नास रुपये ते एक्स्ट्रा घेतात. असंच ते काश्मीर कुठवर पण चालतं, फाय जी नेट अनलिमिटेडवालं. नदी नदी क्रॉस केल्या केल्याच आपल्याला रेंज बंद होऊन जाते प्रीपेडची. तर let's continue the journey. मित्रांनो, इथल्या नद्यांना काहीच पाणी नाही, कारण की जेव्हा थंडीत वर हिमालयात बर्फ जमलेला असते तेव्हा इकडं खाली पाणी येत नाही. जेव्हा उन्हाळ्यात बर्फ विरघळायला लागते तेव्हा इकडं सगळं फुल पाणी असतं. त्यामुळे नदी पूर्ण अशा उफाण आल्यासारख्या वाहत असतात, सगळं पाणी असं आपल्याला खाली येतं. सीएनजीचं काहीच टेन्शन नका घेऊ, कडपत्र सीएनजी टाक्या. आता आम्ही सांबा गावात आहे, भरायला चालू सीएनजी. सीएनजी भरून आपण जाऊया पुढं. इकडून आता आपण पोहोचलोय पुढं नदीपाशी, कोरडीची नदी ही पण सांबाची नदी.
सांबा, सांबाची नदी.
पुलाचं काम चालू आहे मध्ये मध्ये काश्मीरमध्ये जाताना, पठाणकोटवरनं काश्मीरला जाताना भरपूर पुलाचं काम चालू आहे, म्हणजे रोडचंच काम चालू आहे. त्यामुळे दमादमान जावं लागतंय आपल्याला. तर let's go, steady steady go, आगे देखो नजारे का मजा ले लो.
आगे देखो,
ब्यूटीफुल सा नजारा है पहलगाम,
पहले हम पेड़ों वाले पेड़ों वाले पहाड़ देखेंगे, फिर हम देखेंगे बर्फों वाले पहाड़.
जो कि हमें नहीं मिलने वाले हैं क्योंकि <laughs> बर्फबारी कम हो रही है यहाँ पर. आता आपण पोहोचलेलो आहे जम्मूमध्ये, जम्मू स्मार्ट सिटी लिमिटेड. आता आपण आलो इकडं काश्मीरच्या बाहेर, काश्मीरच म्हणतोय, जम्मूच्या बाहेर आलोय. आता काश्मीरकडे रवाना करत आहे आपण. डोंगर लागलेत मोठे मोठे, बघू शकता तुम्ही. हायवेचं काम चालू आहे जिकडं बघाल तिकडं. आणि इकडचे डोंगर सगळे मातीचे, कधी ढासळतील काय सांगता येत नाही.
मैं तुझसे प्यार, दिल का गिर गया बे मोबाइल हमारा.
मित्रांनो, खतरनाकपणे पुलाचं काम चालू आहे इकडच्या. कुठनं आपल्या जम्मू ते काश्मीरचा रोड, त्या रोडवर आहे आम्ही आता. इथून वैष्णवी देवीचं काहीतरी दोन तीन किलोमीटर असेल राहिलेलं. समोर डोंगर दिसत होता, आता मागं गेलाय डोंगराच्या. इकडं असं काम चालू आहे. तर let's go. मित्रांनो, रोड किती पण खराब असला ना तरी टोल असणार इथं, कारण की नजारेच इतके भारी आहेत ना, ना तू खोळा घेतले घरी खोबरे तरी पण आपण खोबरे घेतले का आता काश्मीरी खोबरं. <laughs> काश्मीरा हुंदा खोबरा दा खाका.
ए, पुढे बघ.
समोर बघ.
मग अशी आपल्याला टोल होता, फास्टॅग मध्ये बॅलन्स होता. तो म्हणायला लागला बॅलन्स नहीं, बैलेंस नहीं. अरे बेटा पाँच सौ रुपये का बैलेंस है और तीन हजार का पास है, उनको क्या पता. आ गंडा करा, एम एच देख के गंडा कर रहा हमें. पहाडाचा नजारा एन्जॉय करूया तुम. मित्रांनो, पहिला टनल लागला आपल्याला काश्मीर, काश्मीरला जाताना. First tunnel of Kashmir. Wow, पहाडा बांधू दुसरा टनल लागलेला आहे. मित्रांनो, समोरच तुम्हाला दिसत असेल वैष्णवी देवीचं मंदिर. आपण उद्या उद्या नाही तर परवा दिवशी यायचंय वैष्णवी देवीला परत माघारी येताना, कारण की आताच आपण गेल्यावर परत मग पुढं नाही जाता येणार. थकवा सगळा इथंच मरून,
आपली पुढे जाण्याची उत्सुकता इथंच मरून जाईल, कारण थकवा खूप येणार आहे. उलट उलट बोलतोय, थकवा मरणार.
कारण माघारी येताना करायचं आपल्याला. आपण आता पोहोचलेलो आहे उधमपूरमध्ये. तिथून काश्मीर काहीतरी थांबा थोड्या बोर्ड येते, एकशे पन्नास किलोमीटर बाकी आहे, एकशे साठ सत्तर किलोमीटर बाकी आहे. तुम्ही उधमपूरचे नजारे एन्जॉय करा. अर आल्या आल्या ऍक्सिडेंट झालाय.
ओ मागा टुरुलव.
मित्रांनो, गाडी सावकाश चालवायची असते. कसं झालं नेमका?
कसं मलाच कळ, इकडून तिकडे गेलं काय गेलं काय?
इकडून नाही तिकडे ती जागेवर आडवं झाले. टर्न मारायच्या वेळेस म्हणजे ओव्हरटेक करायच्या वेळेस ऍक्सिडेंट झाला वाटतं, त्याचा तोंडाला धक्का बसलाय.
कोणाला दुःख
तर राहू द्या, कोणाला दुखापत वगैरे झालेलं नाही तिथं. आपली जर्नी कंटिन्यू करा तुम्ही, उधमपूरचे नजारे एन्जॉय करा, कारण की इथून बर्फाचे डोंगर दिसायला लागले थोडे थोडे. लेट्स
मनी
श्रीनगर काहीतरी नगर. मित्रांनो, आपण आता इथं जेवायला थांबलो. उधमपूरच्या बाहेर निघले निघल्यास इकडे मस्त डोंगराचे नजारे इथून. आणि चला जेवण घेऊया. आपण सकाळीच आणलेलं जेवण बनवून करून आपल्या बायांकडनं,
बाया नाही या मुली आहे.
<laughs> मुलींकडनं जेवूया मस्तपैकी. चार तुकडं पोटाला आहार.
तुला द्यायचं ना?
मित्रांनो, आपलं जेवण वगैरे झालेलं आहे इथं मस्तपैकी. तर let's go, चला पुढे जाऊ आता. आपण आता सध्या आहे इंडियाचा most beautiful road, national highway N H forty four, Kashmir to Kanyakumari, and see the view of Kashmir to Kanyakumari road. आता आपण जात आहे चिनानी टर्नल. खूप मोठी टर्नल आहे ही. मित्रांनो, इथं रेंज पण गेली आपल्या सिम कार्डची, नवीन टाकले त्या सिम कार्डची पण, त्यामुळं गाणं तोंडानेच म्हणावं लागते. मेनू लुटले गया.
लुटले गया ओ मैनू लुटले गया.
मित्रांनो, टर्नल अजून संपण्यात गेलाय. काहीतरी दोन चार सहा किलोमीटर झाले तरी पण टर्नल संपना गेलाय. इतका मोठा टर्न आहे, कमीत कमी दहा किलोमीटरचा असेल, दहा दहा बारा किलोमीटरचा. हे बघा असं मित्रांनो, आपण टर्नलच्या बाहेर आल्या आल्याच असे दरड कोसळली आहे इथं अशी सगळीकडं. सांभाळून गाडी चालवावं लागते इथं. आणि व्ह्यू व्ह्यू तुम्ही सोडू नका चेक करायचं, व्ह्यू कायम चेक करत राहा. आपण इथं डोंगराच्या दर्याच्या इकडं आहे, इकडं बघू शकता सगळं. आणि इथं सुद्धा ड्रायव्हिंग स्कूल ह्या असल्या भागात शिकवली जाते. म्हणजे इथं जर तुम्ही ड्रायव्हिंग शिकला का नाही, नात खुळा सगळीकडे कुठं पण जाऊ शकता. पोरगी चालवती गाडी. समोर असा व्ह्यू,
नदी नदी नदी.
नदी आहे खाली, वर डोंगर आहे, दोन्ही साईडने रस्ते. मित्रांनो, आपण इथं थांबलोय चिनाब नदीवरती, जी नदी आपल्याला पाकिस्तानला नेते. हे बघा, उलटी वाहती. सगळ्या नद्या ह्या बाजूला वाहत होत्या, ही इकडून इकडे वाहती, पाकिस्तानला जाते. असा व्ह्यू. थोडे फोटो वगैरे काढू इथं, थंबनेल वगैरे काहीतरी. Let's go. मित्रांनो, आपलं फोटो वगैरे काढून झालंय, तर let's continue the journey. जन्नतकडे जायचा रस्ता आहे हा मित्रांनो.
जन्नत जुबेर नाही बर का.
सगळ्यांचं फर्स्ट टाइम आहे.
साईडला जन्नत आहे,
साईडला साईडला दाखव तिथे.
जन्नत आहे इकडे.
तुझा अनुभव व्यक्त करते ते.
डेंजर आहे.
घर कुठं आहे तिकडे वर वर दाखव. इथं मगाशीच आम्ही जेसीबी बघितली, ती पूर्ण बुडलेली होती. त्या वरनं मलेदा आलता वरनं
दगडांचा मले
दगडाचा मलेदा धड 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 धड. आम्ही त्याच्याकडेच बघत बसलो, व्हिडिओ घ्यायला लांब.
टनलची कामं चालू आहेत बाबा.
पण आता आलोय रामसू मध्ये, बनिहालच्या तीस किलोमीटर अलीकडे. तर ट्रॅफिक लागलंय भरपूर. बघायला गेलं तर घोड्यासारख्या गाड्या पळवायला चालू आहे इकडून तिकडून. ट्रकच्या पुढे जायचंय फक्त. यही गोल है सिर्फ. मित्रांनो, welcome to Banihal. बनिहालचं तुम्ही सिनेमॅटिक चेक करा. See the Banihal.
वर
आता आपण आलोय लास्ट टोल श्रीनगरच्या अलीकडचा. आपल्याला पण माहित नाही किती टोल आहेत अजून, पण नजारे चेक करा तुम्ही. नजारे दा मौत सा होगा.
वरती वरती घे ना, वरती गार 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 खाली आली.
वरती हो गो का हो खूप.
काय ते कोकण
<laughs> आम्ही इतक्या वर आलोय की घार पण खाली आला. आणि थंड बाग चाल का नाही मित्रांनो? तुम्हाला गार पडले एकदम. मित्रांनो, ऍक्सिडेंट लय होतात बरे इथं. सावकाश गाडी चालवा. आता त्याचा आमच्या समोरच ऍक्सिडेंट झाला का तर त्यांनी हे केलं, काय म्हणते त्याला, आडवा ट्रक आला आणि ब्रेक ट्रकवाले चुकी झाली आणि त्याच्या खाली घुसला तो ट्रकच्या. कोण जीवित हानी नाही झालं कोणाची. बारकी पोरं होती पुढे बसलेली. स्पीड लिमिटमध्ये साठ सत्तर साठ सत्तरच्या स्पीडनी चालवा, कारण की बाहेर बघण्याच्या नादात आपण पण तुम्ही नजारे एन्जॉय करा. <laughs> नजारे लयच भारी.
मोबाईल पण दा- दाखवू शकत ना तेवढं भारी नजरे.
बस बस. मित्रांनो, इथं घर पेटलंय इथल्या एका जणाचं, काहीतरी झालंय वाटतं.
अतिरेकी आलाय.
अतिरेकी नाही आलाय. काय काय व्हायला लागले?
होय.
पाणी का बरं मारणार गेले ते? रूमचं जे हीटर असतं ना, ते फुट फुटलेलं आहे इथं और पूर्ण पसरली आग.
हो, वाढत चालल्या.
रूम मध्ये जे बारीक हीटर इथं वापरतात, म्हणजे ते आपण जर थंड होत असलं ना तर दमादमाने पेटणार.
आतल्या वस्तू जशा आता पेटतेल्या तशा.
त्या बघा, माणसं बाहेर यायला लागलेत.
कुठनं?
तो कत खिडकीतून
ते काय तिथनं खिडकीतनं पाणी का बरं मारणं गेले ती?
काय तू दाखवतोय काय माहिती बाय.
आपण चाललोय ना, पाणी मारायला चालू केलंय कमी करायला. तर चला जाऊया. आता पन्नास एक किलोमीटर बाकी आहे. आपण थोडं स्टॉप घेतला इथं. सनसेट व्हायला लागलाय, पण गेला सनसेट पाक त्या जाळ लागलेला त्याच्यामुळे सनसेट गेला सगळा. हे असं नंतर एक टर्नल येते, त्या टर्नल नंतर इतका भारी रोड आहे, सपाट आहे एकदम, साठ सत्तर ऐंशी किलोमीटर सपाटच आहे. फर फर गाड्या प- पळते इथनं. नाही बघा. Let's go, आपण जाऊया. रूम चेक करे जनाब, ये है हजार रुपए का रूम. और ये आज का ब्लू ब्लॉग हम इधर एंड करते हैं. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.